नमस्कार. तर हे दिघंचीमध्ये आपण इथं आलेलो आहे. दिघंची मळा म्हटलं जातं ह्या ठिकाणी. तर उंब्रजची एक सेवा आहे, उंब्रजचं एक केंद्र आहे आयुर्वेदिक, त्यांचं क्लिनिक आहे. तर ते पूर्ण दिंडीतल्या उंब्रज ते पंढरपूर या ठिकाणी ते पूर्णपणे सेवा हे करत असतात. तर जे वारीतले लोक येतात तर त्यांच्यासाठी फ्रीमध्ये मेडिसिन, औषध उपचार केला जातो आणि प्लस त्यांना कोणाचे हातपाय दुखत असतील तर त्यांचे हातपाय चोळून दिले जातात. तर तुम्हाला बघू शकता, तुम्हाला दाखवतो. तर भरपूर लोकांचे मी पण त्यांचा त्यांचा अनुभव घेऊन घेतलेला आहे, बाबा कशा पद्धतीने पाय चोळतात हे सगळ्या पद्धतीनं. भरपूर अशी गर्दी आहे, तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन तसं.
बाकी तुम्ही तीन मध्ये भक्ती चालत नाहीये. अहो प्रभू मानव मानव संधी.
तर हे बघा, इथं आरामासाठी आम्ही इथं बसलेलो आहे. जेवणाची सोय इथं आहे आणि डॉक्टर साहेब इथं आहेत. भरपूर अशी गर्दी इथं चालू आहे आणि यांचं ट्रस्टचं नाव आहे बघा, इथं तुम्हाला दाखवतो, श्री मायाक्का देवी भक्तगण सेवा भक्ती मंडळ, हजारेमळा उंब्रज यांच्या सौजन्याने मोफत आरोग्य सेवा.
नाही आणि साक्षी देते वेद.
सांगा की तुम्ही एकदा तोंडानं.
असा सुंदर असा मनुष्य भेटला. कशा की या मनुष्य परमेश्वराची भजन भक्ती.
मायाक्का देवी.
मायाक्का देवी भक्तगत सेवा भावी मंडळ उंब्रज. मग तुम्ही प्रत्येक दिंडीसाठी हे सेवा करता? प्रत्येकाने औषध मोफत उपचार व तो मोफत उपचार आणि आणि प्रत्येकानं पाय मसाज, बॉडी मसाज करून घेता तुम्ही. अच्छा, हे किती वर्षापासून करता तुम्ही?
12-13 वर्ष.
12-13 वर्ष झालं. मग तुमच्या ह्या सेवेमध्ये किती लोक आहेत टोटल?
40, 30-35 लोक.
30-35 लोक हे करतात. मग असं कुठल्या कुठल्या गावात जाता तुम्ही सगळ्या ह्या गोष्टीसाठी? पूर्ण हा कराड ते कडेगाव, कडेपूर या साईडनं पूर्ण हे तुम्ही करता. चिपळूण रोड सर. अच्छा. मग तुमची मेन शाखा कुठे आहे? मेन शाखा उंब्रज. अच्छा, आवडलं तुमचं हे व्हिडिओ, म्हणजे तुमची सेवा बघून आम्हाला खूप आनंद झाला. रामकृष्ण हरी.
पहा, या ठिकाणी शरीराचं थोडं दुःख आहे तरी आपल्याला किती त्रास होतोय पहा तुम्ही डोळ्याने पहा. प्रत्येक जण कसं लाईनीमध्ये उभा राहून कशी करून गोळी भेटली पाहिजे, माझा आजार गेला पाहिजे. फक्त हे किती वर्ष दुःख आहे आपल्याला? फक्त शरीराला 100 वर्ष दुःख आहे तरी आपल्याला एवढा त्रास होतो, विचार करा.
नक्की पायाला मारायला जात ना.
मामा, मामा, इकडे काम आहे, इकडे नाही चालायचं.
काय करूया बघूया.
महिन्यापूर्वी आपली घरगुती कार्यक्रम चालू होता.
बापूराव, काय दुखा लागलं की जास्त? हा, गोळा आले ते गोळा बाहेर काढा त्यांचं जरा बापूंचं. चोळा चोरा जोरात माझं मोठ्यानं.